तर बघू शकता, हे जे भाजीपाला आहे ना, इतका महागाचा भाजीपाला आहे सगळा. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात सगळेजण? बरेच असाल. तर काल आमच्या इथलं मार्केट असते आणि मार्केटला भाजीपाला एवढा महाग असतो की मी दरवेळेस मार्केटला गेले ना, मग धनीला बोलत असते की खूपच महाग आहे, माझं मनच करत नाही काय घ्यायचं. तर आम्ही जिथं राहतो ना मुंबईला, तिथलं तुम्हाला भाजीपाल्याचे भाव दाखवते कसे आहेत. हे बघा, हे जे आलू आहेत ना, हे समजा 50चे 4 किलो म्हणजे 25 रुपये किलो, 1 किलोला 30 रुपये घेतात. तसं शक्यतो गावाला आलू हेच भावात असतील, पण काही माळवं आहे ना ते इथं खूप जास्त महाग आहे आणि गावाला खूप जास्त स्वस्त असते. मी प्रत्येक वेळेस तेच बघते, जे महाग आहे ते बघत नाही. तर तुम्हाला दाखवते, हे बोरं जे आहेत ना, हे 30 रुपयाचे पाव किलो आहेत आणि जवळजवळ 26 आणि 27च बोर आहेत हे. हे मी 30 रुपयाचे पाव किलो आणले स्पेशली संक्रांतीसाठी. जर तुम्ही खेडेगावातून बघत असाल तर तुम्ही पण मला सांगा भाव म्हणजे किती महाग आहे बोरांचा, आपण किती ह्याला पडलेले असतात आपल्या गावाला. मी पण गावातूनच आहे, आमच्या पण दारात बोरं असायचे, पण तेव्हा ह्याची किंमत माहिती नव्हती. आता इथं आल्यास ह्याची किंमत कळायला लागली आहे. जी मिरची आहे ना, ती जरा ठीक वाटली तरी 20 रुपयाची पाव किलो. आता थोडी स्वस्त असेल गावाला, पण इथं 20 रुपयाची पाव किलो आहे. आणि ही घेवड्याची शेंग 30 रुपयाची पाव किलो. एवढ्या शेंगा लागतात माझ्या बहिणीच्या इथं, तिनं मला गेल्या वर्षी दिल्या, तर इतक्या शेंगा लागल्या, कोण पण घेऊन जाते म्हणली. पण ह्यांनी मला 30 रुपयाची इथं पाव किलो दिली, 50ची अर्धा किलो पण नाही बोलले ते. 30ची पाव किलो घेवड्याची शेंग आहे ही. आणि त्याच्यानंतर थोडंसं आजारी लेकरं म्हणून मग मी बीट वगैरे आणले, कारण देऊ पण आजारी, दवाखान्यामध्ये घालूस तर थोडंसं त्यांना खावं असं घालावं म्हणून. दुखणं आलं ना माणसाला कळतंय, एरवी जरी नाही कळत असलं तरी. तर हे 30 रुपये पाव किलो बीट आहे आणि 30 रुपयाची ही अर्धा किलो ककडी, 30 रुपयाची अर्धा किलो, अर्धा किलोमध्ये 6 आल्या, 5 रुपयाला एक ककडी आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते, म्हणजे गाजर आहेत ना, 20 रुपयाचा अर्धा किलो गाजर आहे. खूप महाग माळवे मला असं वाटतंय, तरी पण तुम्ही जर तुमच्याकडे स्वस्त असलं तर मला नक्की कमेंट करून सांगा. संक्रांत जवळ आलेले तर हरभरे पण लागतात म्हणून मी ते पण आणले, कारण कसं आहे अजून रविवारच्या मार्केटमध्ये अजून जास्त महाग भेटेल हे सगळं, म्हणून मी आजच आणून घेतले. तर हे 30 रुपयाचे छोटे छोटे घाटे आहेत ना, ते 30 रुपयाचे अर्धा किलो इथं. गावाला असंच कोण पण देत आहे आणि असंच आपण पण घेऊन येतो, पण ही इथं तसं नाही, प्रत्येक गोष्ट विकतच आणावं लागते आणि प्रत्येक गोष्ट विकतच आणून खावायची लागते. तर हे 30 रुपयाचे पाव किलो आहेत फक्त, अर्धा किलो नाही, पाव किलो. मटर थोडंसं ठीक वाटलं मला, स्वस्त ठीक.
हे I think 50 रुपयाचं आहे. 50 रुपयाचं 1.5 किलो, 50 रुपयाचं 1.5 किलो, 100चं 3 किलो होतं. मटर थोडं ठीक आहे. आणि टमाटे टमाटे त्यांनी मला दिले, मी थोडे जास्तच आणले, 70 रुपये 2 किलोच्या भावाने दिले. तर त्यांना पण आता थोडंसं जास्त भाज्या खायला सांगितल्यात म्हणून भाजीपाल्याची क्वांटिटी जरा वाढवली. शक्यतो एवढं आणत नाही, यावेळेस जरा जास्त आणले. आणि हे सगळं एवढ्यामध्ये भाजीला जर काही असलं तर फक्त आलू आणि घेवड्याची शेंग हे दोनच भाज्या आहेत, बाकी ह्याच्यातली काहीच भाजी नाही आहे. इतकं महाग आहे. बाकी तर कोथिंबीर इतकी व्यवस्थित नव्हती, 30 रुपयाला एक जुडी होती, इतकी चांगली पण नव्हती. त्याच्यानंतर मेथीची 30 रुपयाला जुडी. तुम्ही बघाल तर हरभऱ्याची जी आपण खुडून भाजी आणतो ती 50 रुपयाची पाव किलो भाजी होती, फक्त 50 रुपयाला पाव किलोच फक्त. इतकी महाग ती भाजी आहे. गावाला तर अशी भेटते, आपण इकडून तिकडून खुडायला बाया लावतो कोण कोणी, तर इतकी महाग इथं भाजी, मी तर ती आणलीच नाही. कारले 30 रुपये पाव, 10 रुपये आणि 15 रुपये पाव किलो असं एकही इथं गोष्ट नाही, 20च्या सगळे पुढचीच गोष्ट आहे. तर असं भाजीपाला एवढा महाग आहे. चला म्हणलं आज भाजीपाला ओपनच करत आहे, तर थोडासा व्हिडिओ बनवूया. तर तुमच्या इकडे कसे भाव आहेत आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करून सांगा. चलो बाबा, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.